नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकशे बारा नामनिर्देशपत्रे, अध्यक्षाकरिता सहा उमेदवारांनी दाखल केले अर्ज. काल दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकशे बारा उमेदवारी अर्ज दाखल झाले. यामध्ये नगराध्यक्ष पदाकरिता सहा उमेदवारी अर्ज तर एकशे सहा अर्ज नगरसेवक पदाकरिता प्राप्त झाले. शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, भाजपा, communist party, Samajwadi party, R P I, A I M I M इत्यादी पक्षांनी आपापले उमेदवार ठाकले. शिंदेची शिवसेना व भाजपाची युती सध्या तरी होऊ शकली नाही, तर ठाकरेच्या शिवसेना उमेदवाराविरुद्ध काँग्रेसने सुद्धा काही उमेदवार मैदानात उतरवले. शिंदेच्या शिवसेनेने लक्ष्मीताई चंदन पवार कलोसे यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिली, तर ठाकरेंच्या शिवसेनेने पंचशिला वाल्मिक इंगोले व नीता संजय शेकोकार या दोघांनाही एबी फॉर्म दिल्याने एकवीस नोव्हेंबर नंतरच ठाकरेंच्या शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार समजणार आहे. तर नगरसेवक पदाकरिता सुद्धा अमेद अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदाकरिता लक्ष्मी चंदन पवार कलोसे शिंदेची शिवसेना, कल्पना मधुकर पवार भारतीय जनता पार्टी, पंचशिला वाल्मिक इंगोले व नीता संजय शेकोकार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले, तर पूजा मंगल चक्रे व जयश्री प्रकाशराव वानखडे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले. तर प्रभाग क्रमांक एक मधून अंजली हेमंत शिंदे अपक्ष, श्रुती कैलास चव्हाण अपक्ष, सविता अमर नरोडे ठाकरेंची शिवसेना, अरुणा वसंतराव खोडके भारतीय जनता पार्टी, जयश्री प्रकाशराव वानखडे अपक्ष. प्रभाग क्रमांक एक ब मधून भालचंद्र हिम्मतराव गाडे अपक्ष, श्रीचंद रामू राठोड ठाकरेंची शिवसेना, अरुण बळीराम राठोड भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक दोन अ मधून शारदा विजय इकडे शिंदेची शिवसेना, अंजली शामराव राऊत शिंदेची शिवसेना, तर प्रणिता संजय शृंगारे व मंगला गणेश ठाकरे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक दोन ब मधून नितीन निलेश राऊत व संजय विजय कुमार बंग यांनी शिंदेच्या शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले, तर मगनी मोहम्मद जाफर यांनी भारतीय कम्युनिस्ट पार्टी, रवींद्र गणपतराव आरगडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे, तर सलमान खान शब्बीर खान यांनी समाजवादी पार्टी, विक्रम सुभाषचंद्र अटल ठाकरेंची शिवसेना, सुनील अशोक जगदळे भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक तीन मधून कविता गजानन सुकळकर, अश्विनी देवानंद सलाम भारतीय जनता पार्टी, भारती अरुण कुलसंगे ठाकरेंची शिवसेना, कविता रामेश्वर पेंदोर ठाकरेंची शिवसेना, राधा जनार्दन किनवटकर काँग्रेस, दीपा विजय चांदेकर शिंदेची शिवसेना, लता विजय विखासे समाजवादी पार्टी. तीन ब मधून राजू श्रीराम ढोले काँग्रेस, शारदा किसन पाटमासे अपक्ष, प्रणील मोतीराम गेडाम भारतीय जनता पार्टी, राहुल वसंत वानखडे ठाकरेंची शिवसेना, रमाकांत पांडुरंग काळे व निलेश रामराव कुटे यांनी शिंदेच्या शिवसेनेतर्फे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक चार अ मधून प्रवीणा भुवनेश्वर अस्वार शिंदेची शिवसेना, ज्योत्स्ना दीपक फिसके ठाकरेंची शिवसेना. प्रभाग क्रमांक चार ब मधून मोहम्मद इक्बाल अब्दुल करीम अपक्ष, मुकिंद पुंडलिकराव महल्ले अपक्ष, अरबाज इक्बाल धाडीवाला अपक्ष व काँग्रेस, अख्तर खान गुलाब खान अपक्ष, शुभम प्रकाश सातघरे ठाकरेंची शिवसेना, अनिल माधवराव झाडे भारतीय जनता पार्टी, शीतल अशोकराव अस्वार अपक्ष, फजल खान गुलाब अपक्ष, गजानन अंबादास आंबेकर रिपब्लिकन पार्टी. प्रभाग क्रमांक पाच मधून मनोज वसंतराव टेवरे अपक्ष व शिंदेची शिवसेना, मंगल सुखदेव चक्रे अपक्ष, नितीन तुळशीराम सोनवाल अपक्ष, कैलास तानसा जाधव ठाकरे गट, नितेश नागोराव मुनेश्वर आठवले गट आर पी I, Nikhat Parveen Syed ठाकरेंची शिवसेना, लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक सहा अ मधून ज्योती उद्धवराव आंबुरे ठाकरेंची शिवसेना, कल्पना मधुकर पवार भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक सहा ब मधून मोहम्मद मकसूद अहमद मोहम्मद फारुख यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून, तर सारंग सुरेश बरतरे भारतीय जनता पार्टी, अविनाश गोपाल शहा अपक्ष, नूर मोहम्मद खान गुलाब यांनी अपक्ष. तर प्रभाग क्रमांक सात मधून वैशाली विठोबा दुधे शिंदेची शिवसेना, रुपाली रामराव ताकपिरे ठाकरेंची शिवसेना, प्रीती नितीन सोनुलकर अपक्ष. प्रभाग क्रमांक दहा सात ब मधून प्रीती नितीन सोनुलकर शिंदेची शिवसेना, रुपाली संजय इकडे अपक्ष व शिंदेची शिवसेना, रेहाना परवीन मोहम्मद एजाज ठाकरेंची शिवसेना, नीता सुरेंद्र नवरे शिंदेची शिवसेना. प्रभाग क्रमांक सात क मधून अजिंक्य गणेश म्हात्रे ठाकरेंची शिवसेना, संजय माधवराव दुधे अपक्ष, विक्रम अरुण जाधव भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक आठ मधून मीना विलासराव पवने ठाकरेंची शिवसेना, किशोर तुकाराम कोचडे शिंदेची शिवसेना, यशवंत रामराव डुकरे समाजवादी पार्टी. प्रभाग क्रमांक आठ ब मधून प्राजक्ता प्रवीण ढाले शिंदेची शिवसेना, नाजमीन जाफर भारतीय विकास आघाडी, अरुणा हेमंत रत्नपारखी ठाकरेंची शिवसेना, चंद्रकला उकंडा राऊत अपक्ष, लता अंगद जयपाल भारतीय जनता पार्टी व शीतल अशोकराव अस्वार अपक्ष. प्रभाग क्रमांक नऊ मधून आशिष प्रकाश श्रीवास अपक्ष, मोहम्मद अन्नू नागपुरे A I M I M, Rameshwar Sadashiv Narale ठाकरेंची शिवसेना, रामप्यारी उत्तम नरळे ठाकरेंची शिवसेना, सागर सुधाकर बाहेकर अपक्ष, सदानंद माणिकराव जाधव भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून सदबजहा मोहम्मद जावेद अपक्ष, प्रियंका तुषार मोरे ठाकरेंची शिवसेना, रामप्यारी उत्तम नरळे ठाकरेंची शिवसेना. प्रभाग क्रमांक दहा अ मधून आशिष प्रकाश श्रीवास अपक्ष, राजिक पिरू अपक्ष, रुस्तम गुलाब पप्पूवाले ठाकरेंची शिवसेना व अपक्ष, प्रभाग क्रमांक दहा मधून रहमत रमजान पटेल यांनी ठाकरेंची शिवसेना व अपक्ष असे दोन अर्ज दाखल केले. तर प्रभाग क्रमांक अकरा अ मधून मोहम्मद जाफर शेख हैदर अपक्ष, गफ्फार शेख रशीद ठाकरेंची शिवसेना, अब्दुल गफ्फार शेख मेहबूब अपक्ष, सय्यद आतिक सय्यद सादिक अपक्ष. प्रभाग क्रमांक अकरा ब मधून शगुप्ता परवीन शेख फिरोज अपक्ष, शहनाज बानो हारून ठाकरेंची शिवसेना. प्रभाग क्रमांक बारा अ मधून नसीम बानो मोहम्मद सलीम मिरावाले ठाकरेंची शिवसेना, परवीन फिरोज कोतमिरे A I M I M, Masira Mohammed Shahid शिंदेंची शिवसेना, खैरुनिसा अब्दुल गफार अपक्ष व काँग्रेस. तर प्रभाग क्रमांक बारा ब मधून शेख मुस्ताक प्यार मोहम्मद अपक्ष, फिरोज अहमद शेख मुस्ताक पटेल अपक्ष, अख्तर इमाम खल्ली खाऊ काँग्रेस, इनायत खान हैदर खान A I M I M, Abdul Gaffar Abdul Sattar Baba ठाकरेंची शिवसेना इत्यादी उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.